हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा असता सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज आहे ना गुरुवार, स्वामींच्या आवडीचा वार. तर आता वाजले बघा सहा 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 सव्वा सहा वाजे संध्याकाळचे. तर चला दिवसभर आज व्हिडिओ काय शूट केला नाही, तर आता व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा इकडं माझी संध्याकाळची देवपूजा वगैरे झाली, तर दिवाबत्ती वगैरे झाली. तर सकाळपासून एवढी तब्येत बिघडली होती ना, तर व्हिडिओ शूट करायला अजिबात वेळ भेटला नाही मला. आणि आज सकाळपासून बघा काहीच काम करू वाटलं नाही आणि काहीच काम केलं नाही. तर मला आज उपवास आहे आणि फराळाचं वगैरे काहीच केलं नव्हतं, खिचडी म्हणा भगर म्हणा असलं काहीच केलं नव्हतं. तर आज आता लवकरच स्वयंपाक बनवायला घेतला आहे, भात वगैरे टाकला शिजायला. तर चला आज मला लवकर स्वयंपाक बनवायचा आहे. आणि माऊलीचे पप्पा पण गेलेत ना बाहेर भाडं घेऊन, तर दळणं पण आले दोन तीन, पण मला अगोदर स्वयंपाक बनवायचा आहे. तसं बघा दिवस मावळलेला आहे, दोन तीन दळणं आलेत ना, मला आज स्वयंपाक लवकर बनवायचा आहे आणि मग परत ना दळणं दळायचे. तर आजारी असल्यामुळे ना दोन तीन दिवस झालं गवताला काही गेली नाही, बापूंनीच गवत आणले शेळ्यांना, गवत वगैरे काहीच आणलं नाही. मिशनीचे पण कपडे आलेत ना, तर कपडे पण <laughs> शिवले नाही, तर ब्लाऊज कट करून ठेवले ते पण काहीच केलं नाही. तर चला आज सगळ्या कामाला बघा आपल्या अक्षयने मदत केली भांडे वगैरे घासायला. आणि माझं चाललं होतं ना तवा घ्यायचा तवा घ्यायचा, तर त्या दिवशी त्या बाईक म्हणजे त्या बाईकडे तवा नव्हता आणि पातेले वगैरे घेतली. तर चला आज घेतला एकदाचा तवा, तर बघूया म्हणलं चला दोन तीन दिवस झाला घेतलेला आहे, पण तुमच्याबरोबर शेअर करायचं राहूनच गेलं आणि त्यात माझी तब्येत पण बिघडली ना, तर राहून गेलेलं असंच. तर म्हणलं चला आज तुमच्याबरोबर पण शेअर करूया. वाजलेत ना दुपारचे तीन साडेतीन, पण आज काय झालं माहीत नाही. तर असा घरभर पसारा आणि इकडं पण असं. तर बघा कपडे म्हणलं तर आत्ता कपडे धुतलेले आहेत. तर आज इतकी सकाळपासून बघा पूर्णपणे आज तब्येत बिघडलेली होती ना, तर कपडे पोरांचे गणवेश म्हणा, तर उद्या पंधरा ऑगस्ट, तर त्याच्यासाठी आज बघा पोरांचे कपडे वगैरे धुतले, हे असं ऊन पडलेलं आहे. घेतला एकदाचा तवा, बरं दिवस झालं माझं चाललं होतं तवा घ्यायचं तवा घ्यायचं, आणि एवढा जाड तवा आहे ना, तर बघा बरा जाड आहे, साधारण बघा किलो दीड किलो तर एवढं वजन असेल तव्याचं जसं. आणि माझं ते अगोदरचा जे तवा आहे ना ते एवढा खराब झाला ना, भाकरी म्हणा चपाती म्हणा, तर मध्येच बघा करपती, म्हणजे भाजतच नाही, कच्चीच राहते. आणि साईडला तर ल साईडला म्हणलं तर लगेच करपतं. तर म्हणलं चला आता एक तवाच घेऊया. तर असं बघा एवढा जाड तवा आहे. तर आता हे बरेच जण आणि ते बघा आपण पातळ भाजी वगैरे बनवत असेल त्या तव्यात तर ते तवा तसा खराब होतो लगेच. तर शक्यतो मी जास्त करून बनवतच नाही, पण चला बरेच दिवस झालं होतं ना त्या तव्याला. तर माऊली बघा लहान होता ना, एक पाच ते सहा महिन्याचा होता ना त्यावेळेस ते तवा घेतलेला आहे मी अवघ्या दोनशे रुपयाला. आता बघा त्याच्या तीन चार पटीनं ना ही तवा भेटलेला आहे, चार पटीनं त्याच्या ही तवा भेटलेला आहे. एवढा तर महागला आहे. कसा वाटला तवा ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मग इकडं साधाच भात बनवलेला आहे. इकडं असा आपला भात शिजतोय आणि इकडं म्हणलं तर असं मी पावटा शिजवून ठेवलेला आहे आणि लसूण पण सोललेला आहे भाजीला. आणि इकडं अशी आपली दिवाबत्ती वगैरे झाली. आज आहे गुरुवार, तर एकच फूल भेटलं होतं बघा सकाळी मला. शाळेतनं आल्यावर ना आज आपल्या अक्षूने सगळी भांडी वगैरे घासल्यात, कपडे पण धुतलेत. तर आज माझी तब्येत खरंच बिघडलेली ना, काहीच काम करता येत नव्हतं. आत्ता आत्ताशी थोडंसं बरं वाटायला लागले सकाळपासून ना. तर बघा स्वयंपाक नाही, भांडी नाही, कपडे नाही, काहीच काम केलं नाही, असं निवांत होती. तर घेतलं एकदाच असं पावट्याची भाजी बनवायला बघा. तर अधूनमधून दळणं येत होती आणि ती मला मध्येच येऊन बोलत होती ना, तर बघा मी आवाज बंद केला होता पूर्णपणे, म्हणलं नको आवाज गेला. आणि असं बघा परत बटाटा बनवायचा होता ना, पावटा बनवून घेतला पण बटाट्याचा रस्सा बनवायचा होता पातळ. म्हणलं चला उपवास सोडायला असं पातळ भाजी पण पाहिजे ना. तर असं बघा थोडंसं सरबरीत ना मला बटाटा बनवायचा होता. आणि असं बटाटा बनवला तर अधूनमधून परत गिरणीकडे जायचं, गिरण पण चालू होती आणि रोजचंच हे चालू असते. म्हणलं चला आज नको व्हिडिओमध्ये दाखवायला, तर नाही दाखवलं. आणि मला भा पण सोबत पण कोण नव्हतं ना व्हिडिओ शूट करायला, म्हणलं जाऊ द्या राहून गेलं तसंच. आणि इकडं म्हणलं चला थोडेसे भजे पण बनवावं, आज बऱ्याच दिवसातून असं भजे आणि उडदाचे पापड पण तळलेत. तर बघा असं कांदा भजी बनवलेत, पण एकच वस्तू नव्हती माझ्याकडं, तर कोथिंबीर नव्हती. तर दोन तीन दिवस झाले ना हे लवकरच येत होते आणि दुसरीकडे जात होते भाडं घेऊन ना, त्याच्यामुळे ह्यांना येताना आणायचं लक्षातच नाही राहिलं. तर असं बघा मस्त पावटा सुका पावटा बनवलेला, तर रसा नाही बनवला तर खरंच पावट्याचा रसा म्हणजे की चवीला जरा वेगळाच लागतो आणि सुकं बनवलं तर वेगळंच लागतं. तर असं बघा चमचमीत बटाट्याचा रस्सा बनवलेला. आणि इकडं असं थोडेसे गरमागरम भजे, तर असं जेवणाचा बेत होता, तर या सगळे जेवायला.